काही जण अस्पृश्यांच्या सभेत येऊन मोठ्या तावातावाने स्पृश्यांना शिव्या देतील. काही जण अस्पृश्यांच्या सभेत येऊन मोठ्या अढ्यतेने अस्पृश्यांना सांगतील, बाबांनो तुम्ही स्वच्छ राहा, शिक्षण घ्या, तुमच्या पायावर उभे राहा वगैरे. खरे म्हटले असता जर कोणी आरोपी असेल तर तो अस्पृश्य वर्ग होय. कोणाचे चुकत असेल तर ते स्पृश्य वर्गाचे. पण त्या अस्पृश्य वर्गाची सभा करून त्यांची कान उघाडणी करतील तर हराम आहे. Hindu धर्मातच राहून तुम्ही आपला लढा चालू ठेवा, तुम्ही आम्ही मिळून तो यशस्वी करू, असे सांगणाऱ्या सुधारकांना दोन गोष्टींची आठवण करून देणे आवश्यक वाटते. गेल्या महायुद्धात एका अमेरिकन व इंग्लिश माणसामध्ये लढाई संबंधाने झालेला संवाद माझ्या वाचनात आलेला आहे. तो उद्बोधक असल्याकारणाने त्याचा या प्रसंगी उल्लेख करणे उचित वाटते. संवादाचा विषय लढाई कुठपर्यंत चालू ठेवायची या संबंधाने होता. त्या अमेरिकन गृहस्थाच्या प्रश्नाला उत्तर देताना इंग्रज माणसाने मोठ्या तोराने सांगितले की शेवटचा फ्रेंच माणूस ठार होईपर्यंत आम्ही ही लढाई करू. Hindu समाजातील सुधारक जेव्हा असे म्हणतात की अस्पृश्यतेचा हा लढा आम्ही अखेरपर्यंत लढू, तेव्हा शेवटचा अस्पृश्य ठार होईपर्यंत ही लढाई लढू असा त्याचा मी अर्थ मी करतो. दुसऱ्याचे शिर तळहातावर घेऊन युद्धाला निघणाऱ्या योद्ध्यापासून विजयाची आशा धरणे कितपत रास्त आहे हे ठरवणे तुम्हाला काही अवघड जाऊ नये. आमच्या लढ्यात जर आम्हीच मरणार आहोत तर मग भलत्याच ठिकाणी लढा करण्यात काय हासिल आहे? Hindu समाजाची सदा सुधारणा करणे हे आमचे ध्येय नाही, हे आमचे कार्य नाही. आमचे स्वातंत्र्य मिळवणे हे आमचे ध्येय आहे. या पलीकडे आम्हाला कोणत्याही प्रकारचे कर्तव्य नाही. धर्मांतर करून जर आम्हाला आमचे स्वातंत्र्य मिळू शकते तर आम्ही Hindu समाजाच्या सुधारणेचा लढा काय म्हणून आमच्या अंगावर घ्यावा व त्या लढ्यात आमच्या सामर्थ्याची, आमच्या शक्तीची व द्रव्याची आहुती काय म्हणून द्यावी? Hindu समाजाची सुधारणा करणे हा अस्पृश्यता निवारण्याचा चळवळीचा मुख्य हेतू आहे असा कोणी आपला गैरसमज करून घेऊ नये.